नमस्कार जी शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेले पाचशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर सात हजार वीस रुपये.